सोडा व सोडा, गाड्या सोडणारे पंच गाड्या सोडा. ती गाडी लागत नसेल तर दुसरी गाडी घ्या, तिला मागे घ्या, दुसरी पुढे घ्या. गाड्या बघा बिंजोरचे कृपया. सुंदर गाड्या पळतात तिकडे बाबा, इकडे शंभू. अतिशय सुंदर
सुंदर अशी लढत काठाकीर पाहायला मिळाली.
सुंदर अशी लढत आणि आता आल्या शर्तीमध्ये उजवी साईड, धन्यवाद.
उजवी साईड जे, धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री बाल दिगंबर प्रसन्न श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न सुदाम शेठ पवाली यांचा बाबा पाहिला आणि बाबासोबत पाहिला शिवा रायफल ग्रुप धुलेवाडीकरांचा रायफल. सुंदर गाडी पळवली साजन ड्रायव्हर पिंपलोलीकरांनी. बिंजोरचे गोळाचे मानकरे सुदाम शेठ पवाली, कडाव karjat.